श्री स्वामी समर्थ. स्वामींनी गावातल्या एका महारोग्याचा केवळ आपल्या हाताने स्पर्श करून उद्धार केला आणि त्याला रोगमुक्त केले. ही घटना गावाला कळली आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. 12 वर्षे तो महारोगी गावाबाहेरच वेदनेने तडफडत भटकत होता हे गावाला ठाऊक होते. सगळा गाव मग स्वामींभोवती जमा झाला. गावात परमेश्वर प्रकट झाला आहे ह्या भावनेने लोक स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. गंगेचा काठ माणसांनी फुलून गेला. अध्याय रोगाने पडलेले अनेक लोक आले. प्रत्येकजण स्वामींना शरण येत होता. स्वामी अतिशय दयाळू अंतःकरणाचे होते. प्रत्येकाविषयी त्यांना ममत्व वाटत होते. तो बरा झालेला महारोगी स्वामींजवळ उभा होता. स्वामींनी एक निर्णय घेतला की जमलेल्या दुःखी कष्टी लोकांसमोर हा महारोग्याच्या पूर्वस्मृती जाग्या करायच्या हा आणि त्याने पूर्वजन्मात जी असह्य दुष्कृत्य केली होती त्यांचा पाढा त्यांच्याच तोंडून वदवायचा. हेतू हा होता की ह्या जन्मीची सहन न होणारी शारीरिक दुःखे आणि मानसिक यातना पूर्वजन्मातल्या दुष्कृत्यांशी निगडीत असतात हे लोकांना कळावे. स्वामींनी त्याला हाक मारली. लोक टकामका बघू लागले. स्वामींनी त्याच्या सर्व पूर्वस्मृती जाग्या केल्यावर त्याने पूर्वजन्मात केलेले सर्व वाईट कृत्ये त्याच्या मुखावाटे बाहेर पडू लागले. महारोग होण्यापूर्वी तो माणूस साधुपुरुष म्हणून ओळखला जात होता. या जन्मात त्याने पुण्य जमा केले होते, परंतु गेल्या जन्मातले पापपुण्याचे हिशेब चुकते व्हायचे होते. 12 वर्षापूर्वी त्याच्या रोगाला सुरुवात झाली होती. हा जन्म सोसण्यात जायचा होता. केवळ स्वामींच्या कृपेने तो बरा झाला होता. स्वामी सर्वांना मोठ्या प्रेमाने सांगू लागले, जगात सुखे किंवा दुःखे काहीच नसतात. आपण गेल्या जन्मातले सर्व हिशेब पूर्ण करण्यासाठी हा जन्म घेतो आणि हिशोब पूर्ण झाले की मुक्त होतो. तुम्हाला मुक्ती हवी असेल तर ह्यापुढे एकही पापकृत्य करू नका. सर्वांना आनंद वाटेल असे जगा. सर्व लोक नैतिक मूल्यांचे मौखिक पातळीवर जतन करतात, परंतु ही नैतिक मूल्ये प्रत्यक्ष कधीच जगत नाहीत. जोवर नैतिक मूल्यांना आपण प्रत्यक्षात आचरणात आणत नाही तोपर्यंत मनातला महारोग संपणार नाही, दुष्कृत्य संपणार नाहीत. माणसाने माणसासारखे वागावे, हिंस पशुसारखे वागू नये हे सांगण्याचा स्वामींचा उद्देश होता. म्हणून स्वामींनी त्या बऱ्या झालेल्या महारोग्याच्या पूर्वस्मृती त्याच्या माथ्यावर हात ठेवून जागृत केल्या आणि त्याच्या मुखावाटे त्याची सर्व काळी कृत्ये प्रकट करायला लावली. त्याचा परिणाम असा झाला की लोकांना आपल्या यातनांची संगता कळाली. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की आपल्या सर्व यातना ह्या नेहमी स्वयंनिर्मित असतात. त्याला आपणच जबाबदार असतो. फक्त स्वामींचे नित्यस्मरण आणि त्यांची कृपा आपल्याला यातनामुक्त करते.